नमस्कार, मी भारती, तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आता गणपती आल्यात आणि आमच्या इथे गौरी आल्यानंतर ववसा पुजतात. तर आज आम्ही पोचतोय ववसा. चला तर बघूया कसा पुजलाय ववसा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि गणपतीचे आता गणपती विसर्जन होईपर्यंत बरेच व्हिडिओ येतील, तर ते नक्की बघा.
इथे ववसा पूजायसाठी साहित्य घेतलं आहे. त्याच्यासाठी इथे ववसासाठी ही पानं लागतात आणि खायची पानं लागतात, तसेच हळकुंड, सुपारी, खारीक आणि खोबरं. आणि इथे तयार केलं आरतीचं ताट. आता इथे ववसा मांडायसाठी मी एक कपडा अंथरला आहे, त्यावर थोडी फुलं टाकली आहे. त्याच्यानंतर त्यावर पानं ठेवली आहेत आधी आणि मग खायची पानं ठेवली आणि नंतर मग सगळ्या पानांना हळद कुंकू लावलं आणि मग तांदूळ ठेवले त्यावर. नंतर मग त्यावर एक एक करून हळकुंड, सुपारी, खोबरं ठेवलं. तसंच मग काकडी आणि केळं ठेवलं आणि नैवेद्यासाठी घरी पुरणपोळीचं जेवण केलेलं. तर मग प्रत्येक पानावर पुरणपोळीचं एक एक घास असा पुरणपोळी आणि जे जेवण केलेलं ते सगळंच ठेवलं. आणि पूर्ण 20 पानं आहेत, तर एकाचे 5 पानं असे. तर पहिले दोन्ही एक कुलदेवीचं आणि गौरीचं, तसंच नंतर मग एक माझं आणि गीतांजली ताईंचं, अशी मिळून टोटल 20 पानं आहेत.
ते आता असं दाखवताना याच्यात.
आणि मग इथे प्रत्येक पानावर एक एक फूल ठेवलं आहे.
आम्ही कोल्हापूरचे, तर आमच्याकडे या पद्धतीने ववसा पूजला जातो.
आमच्याकडे गौरी आल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी ववसा पूजतात आणि बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने ववसा पूजला जातो. कुठे सुपात ववसा पूजतात, पण आमच्याकडे या पद्धतीने पूजतात. आता इथे आरती करायला घेतली आहे. तुम्ही बघू शकता इथे निहाल निर्वाणी दोघं येऊन बसले आहेत. आमच्या घरात 5 मिनिटाचंच काम असते, पण या दोघांना प्रत्येक काम आमच्यासोबत करायचं असते, त्यामुळे आमचं 5 मिनिटाचं काम बरंच लांबते. आणि आता इथे मी बसले आरती करायला, पण या दोघांना तुम्ही बघू शकता माझ्यापेक्षा जास्त उत्सुकता या दोघांनाच आहे. ते दोघं मला काय करूच देत नव्हते.
इथे बघ.
निर्वाणीला तर असं वाटत होतं की मला करू दे, मला करू दे. तिने इथे केवढं कुंकू घेतलं आणि निहालला लावायला गेली.
इथे लाव, इथे इथे.
लाडो, निहाल बघ मागे. लाडो बाय.
ज्या दिवशी ववसा पूजायचा असतो त्या दिवशी उपवास करतात आणि आज मी उपवास केला होता. मी बऱ्याच टायमानंतर आज उपवास केला होता.
लाडू ये. बस. नारळ हे करतील ना?
दिवा उभी. ठीक आहे. हा पकड.
चल, उभी राहते, अशी उभी राहा. या कर लवकर.
तू पण कर, दोघांनी एक साथ करायचं
एक साथ कर, चल लवकर कर. थांब लाडू, हाय हाय, थांब, हात लावशील. उभी राहा लाडू.
एक नेपाळी.
हा, दे दे दे.
ही लाडो एक सुधरू देत नाही.
मला पाणी लाव ना.
बाबू.
पप्पा नैवेद्य दाखवतात ना राजा, थांब.
मला पण द्या ना.
इथे खाली नैवेद्य.
टाक.
खाली नैवेद्य ठेव.
नाही करायचं.
बाबू सारखं
एक सारखं नाही दाखवायचं.
पार्टीमध्ये ते. अरे, असं पाणी मी नाही.
ए लाडो जय जयकार.
मला तर चोरी केली.
आणि नंतर मग ववसा देवाजवळ ठेवला आणि नंतर अहोंच्या हातात दिला. मग आईंना आणि मुलांना दिला. नंतर इथे अहोंकडून आशीर्वाद घेतला.
हे हाय.
लाडू थांब. आईंना.
माझी नजर का?
फेसबुकवर व्हिडिओ बघताय तर पेजला नक्की फॉलो करा.
पण लाडू हे घे. फोटोच नाही काढला ना, मावशी नाही काढला. लाडू हे घे. धर दोन्ही हात, दोन्ही हात धर.
पाय पड.
पाय पड. जय जय कर मम्माचं, जय जय कर.
आणि काय करतो आता?
अहोंसाठी उपवास केला होता म्हणून अहोंनी एक घास भरवून उपवास सोडला. तर आजचा व्हिडिओ एवढाच. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझे व्हिडिओ बघत राहा, काळजी घ्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.